आगामी सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर नाशिकमध्ये साधुग्राम उभारलं जाणार आहे. मात्र त्यासाठी तपोवनातली तब्बल 1700 झाडं तोडायचा प्रस्ताव नाशिक महापालिकेने तयार केलाय. नाशिक पर्यावरण प्रेमींनी झाडं तोडायला कडाडून विरोध केलाय आणि त्यासाठी त्यांनी चिपको आंदोलन केलंय. नाशिकमध्ये नेमकं काय घडतंय आपण बघूया.
नाशकात साधुग्रामसाठी 1700 झाडांची होणार कत्तल. तपोवनातली झाडं तोडण्यास कडाडून विरोध. झाडांची कत्तल रोखण्यासाठी चिपको आंदोलन. दर 12 वर्षांनी नाशिकमध्ये भरणारा कुंभमेळा जवळपास 1.5 वर्षांनी पुन्हा एकदा नाशकात कुंभाचं ध्वजारोहण पार पडणार आहे. त्यानिमित्तानं नाशिकला येणाऱ्या साधू संतांसाठी तपोवनात साधुग्राम उभारणीचं काम वेगानं सुरू आहे. या जागेत अनेक झाडं असल्यानं साधुग्राम उभारणीमध्ये अडसर निर्माण झाला. त्यामुळे अशी तब्बल 1700 झाडं तोडण्याचा प्रस्ताव नाशिक महापालिकेनं आखलाय. जी झाडं तोडली जाणार आहेत त्यावर खुणा केल्या गेल्या, नोटीसाही लावण्यात आल्या, पण झाडांची कत्तल करायला पर्यावरण प्रेमींचा जोरदार विरोध. झाडांना मिठी मारत त्यांनी चिपको आंदोलन केलं. झाडांवर कुऱ्हाडी चालवण्याआधी आमच्या छातीवर कुऱ्हाडी घाला अशा शब्दात पर्यावरण प्रेमींनी संताप व्यक्त केला.
प्रभू श्री रामचंद्राच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या या पुण्यनगरीमध्ये, या तपोवनामध्ये ज्यांचं वास्तव्य रामाचं इथे होतं, सीतामाईचं होतं, हनुमंतांचं होतं, ती वनराई उद्ध्वस्त करण्याचं कटकारस्थान आज महानगरपालिका करतीये. प्रत्येक झाडावर पडलेली कुऱ्हाड ही आमच्या छातीवर पडलेली कुऱ्हाड असेल आणि म्हणून ते आम्हाला मान्य नाही. आम्ही त्याचा धिक्कार करू, निषेध करू.
याच्या आधी जो कुंभमेळा झाला तो एकही झाड न कापता झालेला आहे. मग आत्ताच कुंभमेळा झाड कापून कशाला करताय? तर आमची ही मागणी राहील की संपूर्ण शहराचा विकास हा पर्यावरणपूरक झाला पाहिजे, पर्यावरणाला छेदून विनाश नाही झाला पाहिजे. आम्हाला विकास हवा आहे पण आम्हाला विनाश नकोय.
वन जर का नाही राहिलं तर याला तपोवन नाव देऊ नका, याला कॉन्क्रीट वन नाव द्या. त्यावेळी हे होतं रामा लक्ष्मणाचं तपोवन. आता याला आपलं प्रशासन सगळी झाडं तोडून सोन्याची लंका राक्षसाची बनवण्याची यांचा हा कट आहे.
या वादानंतर नाशिक महापालिकेनं सावध पवित्रा घेतला. जुनी झाडं तोडली जाणार नाहीत, केवळ 10 वर्षांच्या आतली झाडं तोडण्याचा प्रस्ताव आहे असा खुलासा नाशिक महापालिकेनं केलाय.
नागरिकांना आम्ही सांगत आहे की हे जे वृक्ष मार्किंग केलेले आहे ते पूर्णतः सर्वेक्षणसाठी केलेले आहे. आता ह्यापैकी जे वृक्ष बांधकाम बाधित होणार आहे आणि असं वृक्ष ज्यांचे वय 10 वर्षपेक्षा कमी आहे, जे मागच्या कुंभमेळा पासून नवीन ह्या कुंभमेळामध्ये आलेले आहे, ते झुडपे आहे, ते विदेशी प्रजातीचे आहे. तसंच झाड आम्ही पाडणार आहे.
उत्तराखंडमध्ये 1973 साली सुंदरलाल बहुगुणा यांनी झाडं वाचवण्यासाठी चिपको आंदोलन केलं होतं. नाशिककरांनी सुद्धा तपोवनातली झाडं तोडली जाऊ नयेत यासाठी त्याच चिपको आंदोलनाची पुनरावृत्ती केली आहे. आता पालिका प्रशासन यातून कसा आणि काय तोडगा काढताय याकडे नाशिककरांचं लक्ष असेल. Kiran Tajane, Pudhari news, Nashik.